हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. गेले कित्येक दिवस झालं मी व्हिडिओ शूट करते आणि एकही दिवस मी सुट्टी घेतलेली नव्हती. पण ह्या पंधरा दिवसांमध्ये काय झालं आहे काय माहिती, तेच समजत नाही. सो मध्ये आधी सुट्टी पडते आहे आणि तुम्ही सगळेजण मला खूप जास्त मिस करत असाल. आणि जेव्हा जेव्हा व्हिडिओ टाकत नाही त्यानंतर टाकते ना तेव्हा व्हिडिओला व्ह्यूज पण कमी येत आहेत. गेल्या अकरा दिवसामध्ये एक पण व्हिडिओ माझे वन केच्या पुढे गेलेले नाही आहे. सो प्लीज असं करू नका, व्हिडिओ नक्की बघत जावा आणि शेवटपर्यंत कंटिन्यू पण करा, छान छान कमेंट्स पण करा. मी वाट बघेन बरं का छान छान कमेंट्सची. आणि यात इथून पुढं असं ठरवले, ठामपणे ठरवले की व्हिडिओला एक पण दिवस सुट्टी घ्यायची नाही. जसं मी आधी दोन महिने कष्ट घेतलेत तसंच इथून पुढे सुद्धा घ्यायचे. सॅटर्डेला संडेलासुद्धा सुट्टी घ्यायची नाही. सो मग आजपासून तो प्रयत्न करणारच आहे आणि नक्कीच करेन पण. सो इथं सकाळी सकाळी मस्त चहा ठेवला होता आणि चहा उतू जायची खूप जास्त भीती वाटते. म्हणजे गॅस पुसणं हा काय सोपा नाही आहे. आणि माझी अशी इच्छा आहे की आहे थोडे दिवस नवीन, तर म्हणतात ना नव्याचे नऊ दिवस असतात, तसं त्याची पण केअर घेऊयात. आणि किती जरी ठरवलं ना तरी चहा उतू जायचा तो जातोच. सकाळी सकाळी महत्त्वाची दोन कामं असतात, ती म्हणजे सकाळी दूध गरम करायचं आणि त्याच्यानंतर मग चहा ठेवायचा. ही महत्त्वाची कामं झाल्याशिवाय बाकीच्या कामांना सुरुवात होत नाही. तर मी सकाळ सकाळचं पाणी पिऊन घेतलं, थंड पाणीच घेते आणि त्याच्यानंतर मग चहा घेते, जेणेकरून मला दिवसभर खूप फ्रेश वाटतं आणि असं ॲसिडिटी वगैरे काय होत नाही. नाहीतर मग डायरेक्टली चहा घेतला की मग त्रास होतो. आजकाल मला ॲसिडिटीचा जास्त त्रास होत नाही, पण ह्याच्या आधी खूप जास्त व्हायचा. इथे मस्त दोघांसाठी चहा गाळून घेतला, चहा एन्जॉय केला मस्तपैकी. आणि जी काही रात्रीची भांडी घासलेली होती ना ती म्हटलं आता ट्रॉलीमध्ये लावून घेऊयात. पहिलं हे काम खूप अवघड वाटायचं, पण आता जेव्हा मी नव्याने परत भांडी घासायला घेते ना त्यावेळेस मग पहिली आधी जी काही भांड्याची जाळी असते ना ती रिकामी करून घेते, पटपट पटपट भांडी मांडते मांडून घेते, जेणेकरून मला पुढची जी काही पडलेली भांडी असतात ना ती घासायला बरं वाटतं. नाहीतर मग आधीची भांडी आणि त्याच्यामध्ये नंतर न घासलेली भांडी ठेवली की ओली वाळली अशी सगळं हो मिक्स होऊन जातं आणि मग परत मांडताना पण खूप जास्त त्रास होतो. सो इथे मी भांडी मांडता मांडताना ह्याच्यामध्ये पाणी भरायला घेतलं होतं.
माठामध्ये. धनुष काय करतो माहिती आहे का, जातो एक ग्लास पाणी घेतो आणि अर्धा ग्लासच पाणी पितो. अर्धा ग्लास पाणी जे काय आहे ना ते बेसिनमध्ये टाकून देतो. त्याला ना ओतायची खूप जास्त सवय लागली आणि ती लहान मुलांची म्हणतात ना एक कामं असतात त्यांची परफेक्ट ठरलेली, ती त्यांची ते वेळेत बरोबर करून घेतात आणि आपला डोळा पण त्या मा त्या वेळेत मात्र चुकवतात. खेळणी बाहेर काढून ठेवणं, दिलेलं अन्न जेवायला असतं ते खाली सांडून ठेवणं, पाणी फेकणं, ही त्यांची बरीचशी आवडीची कामं असतात किंवा बाथरूममध्ये जाऊन खेळणं, अशा काही गोष्टी धनुष पण खूप जास्त करायला शिकल्या. त्यामुळे मला पाणी माठामध्ये सारखंच टाकावं लागतंय. इथं किती खिचडी भात लावला होता. काय झालं ना, मी दळणसुद्धा केलेलं नव्हतं आणि गहू तर काय विकत घेऊनच दळून घ्यायचे होते. सो गहू टाकले होते दळण्यासाठी, पण बाजरीचं मी दळण काय केलेलं नव्हतं आणि कोणतंच पीठ घरामध्ये शिल्लक नव्हतं. फर्स्ट टाईम असं झालं की दोन्ही पण पिठं संपलेली आहेत. मी असं कधीच होऊन देत नव्हते, पण आता तब्येतीचं खूपच जास्त इश्यू व्हायला लागले. सो मग थोडंसं निष्काळजीपणा होतो आहे घरामध्ये आणि सगळं घरसुद्धा अस्ताव्यस्त झालेलं आहे. मनच इतकं अस्ताव्यस्त झालं आहे ना की घरसुद्धा आवरायची इच्छा होत नाही असं होते. वरून दिसताना तर सगळ्याच गोष्टी खूप छान दिसतात, असं वाटतं किती मस्त चालू आहे सगळं, पण आतल्या गोष्टी फक्त आपल्यालाच माहीत असतात की नक्की नक् नक्की लाईफमध्ये काय चालू आहे. तरी पण विचार केला आहे की ज्या काही निगेटिव्ह गोष्टी आहेत ना त्या मनातून बाहेर टाकून द्यायच्या आणि पॉझिटिव्ह वेनं सगळं घ्यायचं, सगळं आपोआप ठीक होऊन जाईल. बघू आता, विचार तर केला आहे पण ते आचरणात कधी येते ते मला माहीत नाही, कारण मी खूप जास्त विचार करणारी मुलगी आहे. सो मला नाही लवकर कुठलाच विचार माझ्या मनातून लवकर जात. मी हे कोणत्या व्यक्तीबद्दल वगैरे बोलत नाही बरं का, माझे हेल्थ इश्यू चालू आहेत आणि त्यातून पण काहीच नाही आहे, पण मी मनात कोणत्या तरी गोष्टीची जास्त भीती घेतली, त्याच्यामुळे मग हे सगळं माझ्या पाठीमागं लागलं आहे. सो विचार करते की जे काय आहे ना ते पॉझिटिव्ह वेनं घ्यायचं, जेणेकरून मी लवकरात लवकर बरी होईल. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला म्हटलं ना की वरून दिसताना तर सगळं छान दिसते, पण ज्या काही आतून गोष्टी त्रास देत आहेत ना ते अजून त्रासच देत आहेत. पण ठीक आहे, लवकरच मी ह्यातून पण बाहेर निघेल आणि ठणठणीत अशी परत मी जे काम करते ना त्या त्या कामाला मी जोमाने सुरुवात करेल असं मी विचार केला आहे. सो आजपासून किंवा इथून पुढे व्हिडिओ आपला एक पण दिवस येणार नाही असं होणार नाही. जास्तीत जास्त कष्ट घेण्याचा प्रयत्न करणार आहे. इथं मी घर भरून पसारा काढला होता. मी म्हटलं ना मन एवढं अस्ताव्यस्त होतं की घर पण अस्ताव्यस्त झालं आहे. सो म्हटलं आज जास्त वेळ आपण घरासाठी देऊयात, म्हणून मी तीन तास दिले. जवळजवळ तीन साडेतीन तास लागले मला हे सगळं क्लीन करायला. आणि घरामध्ये एवढं सामान झालं होतं ना, जे मी करणारच नाही आहे ते मी सगळं टाकून दिलं. ठीक आहे म्हटलं जाऊ देत, परत असं कोणी जास्त दिलं ना तर घेऊन यायचं नाही, कारण मम्मी, मावशी, सासूबाई जास्त काय काय वस्तू देतात आणि ते मला लवकर इकडं संपतसुद्धा नाही आहे. सो म्हटलं डायरेक्टली नाही म्हणायचं आणि घेऊनच यायचं नाही. जे काय होतं ते टाकून दिलं. डबे सगळे रिकामे करून घेतले, कारण ठेवायलासुद्धा नवीन वस्तू जागा नाही आहे. विचार केला आहे की नवीन वस्तू पण आता घरामध्ये काही आणायच्या नाहीत, म्हणजे कडधान्य वगैरे काही आणायचे नाहीत, कारण आधी जे आहेत ते संपवून टाकते. आता थोडे दिवस घरामध्ये पालेभाज्यासुद्धा आणणार नाही मी. जे काय फक्त कोथिंबीर, लसूण, आलं अशा काही गोष्टी असणार त्या आणणार, फक्त भाजी बनवायची काहीच आणणार नाही. ते सर्व रिकामं करून घेतलं. जे काय माझं तळण वगैरे होतं ना ते सगळं एका डब्यामध्ये भरून ठेवलं आणि जे डबे घासायला घ्यायचे होते ना ते घासायला घेतले. आता जे डब्यांमध्ये सामान भरून ठेवले ना ते व्यवस्थित मस्त भरून ठेवले. ते म्हटलं काढून एक दिवस सगळे डबे मी क्लीन करून घेईल, पण आता जे काय रिकामं झालं होतं ते सगळं क्लीन करून घेतलं. आणि मग ते मगाशी तुम्हाला डबा दिसलाच असेल, तो काय मला लवकर लवकर निघतच नव्हता, मग तसंच मी ठेवून दिलं, घासलंच नाही त्याला. कालचा व्हिडिओ मी आहे तिथं स्टॉप करून दिला, कारण नंतर ना काहीच शूट केलं नाही, कारण मी घरातली कामच कोणती व्यवस्थित करत नाही. सो शूट काय करणार आणि तुमच्यासोबत शेअर काय करणार, ह्या गोष्टी सगळ्या होत चालल्या आहेत. सो मग मग तिथंच व्हिडिओ स्टॉप केला आणि जे काय आहे ते दुसऱ्या दिवशी स्टार्ट केलं. आणि इथं दुसऱ्या दिवशीची सुरुवात पण पण तशीच झाली. सकाळी उठले, धनूचं आवरून दिलं आणि धनूचा उद्याचा लास्ट डे पेपर आहे, म्हणजे त्याची एक्झाम संपते आता आणि त्याला स्कूलमध्ये पाठवलं, कारण ह्यांना सेकंड शिफ्ट सुरू आहेत. सो सो तेच सोडतात आणि तेच घेऊन येतात. मग तो गेल्याच्या नंतर मी छान आंघोळ वगैरे करून फ्रेश झाले. आज मस्त हेअर वॉश केला होता आणि मग इकडे दोघांसाठी पण चहा ठेवायला घेतला. मी मगाशीच सांगितलं त्याप्रमाणेच मी गॅसची जास्त केअर घेते, कारण असं वाटते ना उतू जाऊ नये म्हणून. आणि एकदम छोट्या टोपामध्ये मी चहा ठेवते, सो मग प्रॉब्लेमच प्रॉब्लेम होतात. चहा थोडा तरी उतू जातोच. सकाळी पण उतू गेला. दुधाचा गॅस मी वेळेवरती बंद करून घेतला. त्याच्यानंतरनं जी काय काल रात्री घासलेली मी भांडी होती ना ती सगळी मांडायला घेतली. पिठाचे डबे वगैरे रिकामे झालेले होते ना, मग ते एक एक करून घासून घेतला. हे जे काय प्लॅस्टिकचे बॉक्स दिसत आहेत ना ते पण मोकळे झाले, तर त्याच्यामध्ये काय ठेवायला सामान नाही आहे माझ्याकडं. बरं झालं म्हटलं मोकळं करून घेतलं. जेवढ्या गोष्टी घरामध्ये मोकळ्या सिंपल सुटसुटीत असतात ना तेवढंच घर उठून आणि छान दिसतं आणि आपल्या मनाला पण फ्रेश वाटतं. माझं तर असं आहे की घरामध्ये कुठं जरी थोडी धूळ झाली असेल ना तर तो कोपरा मला ना खूप असा विचित्र वाटतो किंवा तिथं निगेटिव्ह असल्यासारखं वाटतं. म्हणून मी जेणेकरून म्हणजे मी प्रयत्नच करते जास्तीत जास्त क्लीन करण्याचा किंवा स्वच्छ स्वच्छ ठेवण्याचा. किचन ट्रॉली पण काल ज्या आहेत ना त्या काल खालून काढून व्यवस्थित मस्त धुवून पुसून त्याच्यानंतर खालची घाण वगैरे काढून मी ठेवून दिलं, जेणेकरून आता मला परत महिनाभर टेन्शन नाही त्याचं. इकडे आले बेडरूममध्ये, बेडशीट वगैरे नीट ठेवून द्यायचं होतं, म्हटलं ते ठेवून द्यावं. आणि बेडशीटची घडी घालताना मी धनुषला खूप जास्त मिस करते, कारण ना तो घडी घालताना ना मध्ये लुडबुड करतो आणि मला काही व्यवस्थित घडी घालूनच देत नाही. ते बेड वगैरे हातासरशी क्लीन करून घेतलं. ह्यांना सेकंड शिफ्ट सुरू आहे, सो हे दुपारचं जेवण करूनच मग ऑफिसला जातात आणि संध्याकाळी यायला पण त्यांना खूप जास्त लेट होतं, म्हणजे अकरा वाजतात. आणि मग संध्याकाळचं चिकन करायचं म्हटलं की ते काय म्हणजे एका टायमिंगला संपत पण नाही. सो मग विचार केला की सकाळीच नॉनव्हेज बनवूयात, कारण घरामध्ये खूप दिवस झाला नॉनव्हेज बनवलेलं नव्हतं. चिकन तरी मला वाटते बनवलेलंच नव्हतं खूप दिवस झालं. मग अचानक मला आठवण झाली की चल यार आज चिकनच बनवूयात, काय रोज रोज भाजी बनवायची हा पण प्रश्न पडतो. पण आता ठीक आहे म्हटलं कडधान्य आहेत तर ते संपवायचे आहेत, पण आज आपण मस्त नॉनव्हेज खाऊन घेऊयात म्हणून सकाळीच ह्यांनी धनुषला सोडून येताना चिकन घेऊन आले होते. त्याच्यानंतर ना मग मी त्यांनीच मस्त मसाला वगैरे लावून ठेवला होता, चिकन धुवून वगैरे दिलं होतं. मग मी ना काय केलं, डायरेक्टली शिजायला टाकलं, कारण चिकनची भाजी बनवायचं म्हटलं की थोडासा जास्त वेळ लागतो आणि धनुष तर असं काही आमच्यासोबत स्पायसी खातोच. सो मग मला वेगळी भाजी बनवायची काही गरज पडत नाही, म्हणजे सूप बनवायची काही गरज पडत नाही. मग ना मी ते इकडे पाणी गरम करण्यासाठी ठेवलं, कांदा लसूण खोबरं आला असा सगळा मसाला काढला, भाजला आणि त्याच्यानंतर ना मस्त मिक्सरमध्ये जास्त असं बारीक करून घेतलं आणि मसाला भाजल्याच्या नंतर ना त्याच्यामध्ये सगळे मसाले टाकून घेतले आणि मग जे काय आपलं मॅरिनेट केलेलं चिकन होतं ना ते टाकून दिलं. ही चिकनची रेसिपी खूप सोपी आहे बरं का, पण टेस्टमध्ये थोडंसं इकडे तिकडे होतं, कारण आपल्याला सवय लागलेली असते मस्त सूप वगैरे बनवून मग चिकनची भाजी बनवायची. आणि असं बनवायचं म्हणलं ना की चिकनला व्यवस्थित टेस्ट येत नाही. जर मीठ पुरतं पडलं असेल ना, म्हणजे व्यवस्थित पडलं असेल ना एकदम मापात, तर भाजी खूप टेस्टी होते. पण मीठ जर थोडंसं जरी कमी पडलं ना तर मग भाजीची टेस्ट अजूनच म्हणजे कमीच होते, कारण चिकनला जर मीठ असेल ना तरच भाजी टेस्टी लागते असं मला वाटतं. इकडे भाजी म्हणजे सगळं मसाला टाकून परतून घेतलं छानसं आणि थोडा वेळ मी झाकण ठेवून दिलं होतं, जेणेकरून जे काही आपण मीठ वगैरे टाकलेलं असतं ना त्याला पाणी सुटतं आणि मग मसाल्याला छान तेल सुटतं. सो मग इकडे पाणी गरम करायला ठेवलं. थंड पाणी नाही कधी टाकायचं, डायरेक्टली गरम करून टाकायचं. एकीकडे पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आणि म्हटलं आता चपाती बनवायची आहे. आणि खरंच सांगते, चिकनच्या भाजीसोबत ना मला चपाती अजिबात आवडत नाही, पण नाईलाजाने आज बनवावी लागली, कारण पीठ नव्हतं त्याच्यामुळे. आणि पीठ जर असं तर मस्त दोन भाकरी करून पाच मिनिटात मी निवांत झाले असते. पण चपातीची जी काही प्रोसेस असते ना तर खूप लांब असते, म्हणजे कणिक भिजवा, त्याच्यानंतर ना मग ती थोडीशी मुरण्यासाठी ठेवा, त्याच्यानंतर ना गोळे करा, चपाती लाटा, भाजा, त्यात पंधरा वीस मिनटं कुठं जातात ना ते समजत नाही. तरी मी दोन्ही टायमिंगसाठी चपाती बनवून ठेवलेली होती. विचार केला होता की संध्याकाळसाठी परत बनवेल, पण परत विचार केला की जाऊ देत म्हटलं, परत चार चपात्यांसाठी कुठं सगळं भरवत बसायचं, म्हणून मग मी सगळ्या चपात्या एकदम लाटून घेतल्या. इकडे कणिक भिजण्यासाठी ठेवली आणि तोपर्यंत बघायला गेले तेल घ्यायला, तर कळलं की तेलच किटलीमधलं संपलेलं आहे. नेहमीच असं होतं, जेव्हा आपल्याला घाई गडबड असते ना आणि पटकन आवरून मोकळं व्हायचं असतं त्यावेळेस मग अशा गोष्टी आपल्यासमोर येतात. कालच मी तेलाचा पुडा वरती काढून ठेवला होता, म्हटलं की लगेचच तेल टाकून ठेवूयात, पण रात्री मला सगळं आवरायला पावणे दहा वाजले. सो मग म्हटलं जाऊ देत आता, सकाळी जे काय आहे ते भरून ठेवता येईल. आणि नेमकं सकाळी स्वयंपाकाच्या वेळेतच आठवलं की तेल आपण काढलेलं नाही आहे. माझी ना ह्या गोष्टींच्या आधीच तयारी असते, म्हणजे साखर संपली काढून ठेवणं, चहा पावडर काढून ठेवणं, तांदूळ तेल भरून ठेवणं. पण आजकाल ह्या सगळ्याच गोष्टींमध्ये खूप जास्त दुर्लक्ष होतंय. आता तेल काढून ठेवलं आणि जे काही कणकीला लावायचं होतं ना तेल, मग ते ते पुड्यातलंच लावून घेतलं पटकन. तुम्ही पण असा कंजूसपणा करता का? मी व्हिडिओ शूट करत होते पण हे बोलले नाही एवढी चिंदगिरी करायची नाही तू, ते काय बरोबर वाटत नाही, म्हणून मग मी तो व्हिडिओ स्किप केला. पण मी तेलाचा त्या पुरेपूर फायदा करून घेतला बरं का. इथे मस्त जेवण केलं आणि मग संध्याकाळी मी धनुषला घेऊन बाहेर गेले.
आमच्या इथे ना ओपन जिम पण आहे, पण अजून अलाउड केलेलं नाही आहे. पण मी असंच धनुषला घेऊन तिथं गेले आणि बघितलं तर बाकीचे पण लोक होते तिथं. सो धनुषला म्हटलं तुला काय खेळायचं आहे ते खेळून घे मनसोक्त, कारण जेव्हा अलाउड करतील तेव्हा तिथं भरपूर गर्दीच गर्दी असेल. आणि धनुषला पण खूप जास्त आनंद होत होता. आता विचार करते की पहाटं पहाटं जाऊन मी पण ज्या काय एक्झरसाईज आहेत ना माझ्या त्या मी करून घेईल, पण बघू आता कधी सुरुवात करते. तो खेळतोय तोपर्यंत मी मस्त इकडे डोंगराचा आनंद घेतला, म्हणजे जे काय थंडगार वारं सुटलं होतं त्याचा.
दोन.
तर चला, इथपर्यंत व्हिडिओ बघत आलाच आहात तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात परत अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.